नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहे गगनबावड्याला, गगनगिरी महाराजांच्या आश्रमामध्ये भजन करायला. तर तिकडे भजन करायला जे आम्हाला संधी मिळाली आहे त्याच्याबद्दल आम्ही खूप भाग्यवान समजतो आहे आणि ते पण गुरुपौर्णिमेच्या निमित्त. तर स्वप्नील हा आमचा मित्र आहे, अजून दोन बुवा आहेत, एक लेडीज आहे. ते बुवा तिथले भजन करणार, त्याचे पण व्हिडिओ मी प- तुम्हाला दाखवेन आणि तिथलं दर्शन पण तुम्हाला करून देईन. तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला दर्शनाचा तुम्ही लाभ घ्या.
हॅलो गाईज, आम्ही इलो आता खय गगनगिरी आश्रमात गेलो.
झाला म्हातारी.
अरे मी बोलतो थांब. साज तुझा ह्यो माझा.
काय रे पाडो हसू
किती पाऊंडे आहेत रे चढाचे? हो होय होय. मी ढोया आपला पकवास घेऊन चढलाय खाली गगनगिरी, काय रे गगनगिरी महाराजांच्या आश्रमात आलो आम्ही. एकशे शहाऐंशी पाऊंडे चढायचे आहेत अजून.
पावंडे दम लाग लागलो. त्यामुळे सरळ सरळ पावंडे आहेत. खाली वाकडे तिकडे काय नाही. माझ व्यायाम केल्यासारखं वाटला. थांब घेताय. एका माणसानं हात टाकल्यान, एका माणसानं हात टाकल्यान. मला पन्नासच पावंडे चढलो आता. तू एकटो असं आणि ते किती जण होते बघ.
तर मंडळी, आपण एकशे छत्तीस पायऱ्यांचा गड चढून वरती आलेलो आहोत गगनगड किल्ल्यावरती. ॲक्च्युली हा आश्रम आहे, ग-, म्हणजे किल्ल्यावरतीच आश्रम आहे हा. आणि हे तुम्ही पाहू शकता नवग्रह स्थान आहे. इथं पूर्ण सगळ्या देवांची हे केलेलं आहे, पूर्ण हे उंचावरती आहे. प्रभू महादेवांचं कोरीव काम केलेलं आहे दगडामध्ये. असं तुम्ही चारी साईडने बघितलं तर तुम्हाला वेगवेगळ्या देवांचे, अ, कोरीव काम केलेलं आहे. इथं गणपती बाप्पाचं आहे. पुढे गेल्यावर तुम्हाला दाखवतो. इकडे विष्णूंचं हे आहे अवतार. असं पूर्ण चारी साईडने दगडामध्ये कोरीव काम करून किंवा आर्टिफिशियल मूर्त्या लावून ते केलेलं आहे. आणि याच्या खाली बघितलं तर पूर्ण चारी साईडने फॉग आहे, काहीच दिसत नव्हतं. तर चला पुढे आतमध्ये जाऊन भजनाला सुरुवात करूया.
गुरु एक तुझे माझा विधाता गुरु एक तुझे माझा विधाता, गुरु विना तुने तारे विश्व हे सकल, गुरु विना तुने तारे विश्व हे सकल.
आ आ आ प्रचंड स्वामी बळपाठीशी, प्रचंड स्वामी बळपाठीशी, नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना, निशंक हो रे मना, निशंक हो रे मना, निशंक हो रे मना. असर्ग्य अवधूत हे स्मरणगामी, असर्ग्य अवधूत हे स्मरणगामी. अशक्य ही शक्य करशील स्वामी, अशक्य ही शक्य करशील स्वामी. अशक्य ही शक्य करशील स्वामी, प्रचंड स्वामी बळपाठीशी, प्रचंड स्वामी, प्रचंड स्वामी, प्रचंड स्वामी बळपाठीशी, नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना, हो रे मना. जिथे स्वामी पाय तिथे गुण गाय, जिथे स्वामी पाय तिथे गुण गाय, जिथे स्वामी पाय तिथे गुण गाय.
बिना गौऱ्याच्या गौरणी साया, बिना गौऱ्याच्या गवळणी साऱ्या जाती वृंदावना, ओ जाती वृंदावना. वाट लवितो कृष्ण कन्हैया नंदाचा कान्हा.
करीतो गोपाळ काला, आनंदाचा आनंद लाला. करीतो गोपाळ काला, आनंदाचा आनंद लाला. सवंगडी घेऊन कान्हा छळीतो आम्हाला. सवंगडी घेऊन कान्हा छळीतो आम्हाला. सवंगडी घेऊन कान्हा छळीतो आम्हाला. करीतो गोपाळ काला, आनंदाचा आनंद सवंगडी घेऊन आला छळीतो आम्हाला. आम्हाला पोरसाचा माठ घेऊन जाता बाजाराला. पोरसाचा माठ घेऊन जाता बाजाराला. वाट अडवितो कृष्ण सावळा, ओढितो पदराला. कोड्या करू नको कान्हा, कोड्या करू नको कान्हा, जीव कंटाळला. सवंगडी घेऊन आला, सवंगडी घेऊन आला आम्हाला.
सवंगडी घेऊन आला गडी तो
तर मंडळी आम्ही आता भजन वगैरे करून खाली किल्ल्याच्या खाली उतरलो आहेत. तर आता दुपारचे साडेतीन वाजले आहेत. इथलं क्लायमेट बघा, वातावरण बघा, इथं असं वाटतंय सकाळच झाले असं सारखं, पूर्ण धुकं आहे चारी साईडने. तर आता आम्ही सगळे निघालो घरी. भजन वगैरे झालं, खूप छान वाटलं भजन करून, कारण का गुरुपौर्णिमेनिमित्त त्याने खूप आम्हाला चांगलं सांगितलं. ते जिथले मेन होते त्याने तिथं महाप्रसाद वगैरे घेतला सगळे मंडळींनी. अं, मी काही बंद तिथं शू शूट करायला अलाव नव्हतं, तरी पण त्याने काकांना विचारून मी सांगितलं, मी शूट केलं. तर ते तुम्ही छोटे छोटे क्लिप्स आहेत ते पूर्ण बघा, व्हिडिओचा आनंद घ्या. धन्यवाद.
हे बघा, ह्या असा काय त्या धोक्या पडला तर आम्ही चाललो उभो केदो पडलो बघ खाली नाही ड्रमा.
आणि हे काका कुर्ले पकडतात.
हे काका कुर्ले पकडू गेले धडे पिवळो ह्या घालून पिंक वालो.